नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहत आहात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना मी सोडवली, शिराळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा घणाघात. सांगलीत महाविकास आघाडीचा विजय निश्चित, रोहित आराराबा पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. आणि I T I सुरू करून देतो म्हणून सत्तावीस लाखांना फसविले, बेळगावमधील संस्थेविरुद्ध गुन्हा दाखल.